मिरजेत प्रभाग 5 मध्ये भाजप पक्षाला मुस्लिम समाजाकडून वाढता पाठिंबा, माजी नगरसेवकांवर नाराजी. सहारा कॉलनी कुबा मशीदचे जिम्मेदार रफिक शेख, अल्ताफ शेख यांनी आमदार सुरेश खाडे यांना शब्द दिला. SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार राकेश शिंदे, राजकुमार कबाडे, मीनाक्षी चौगुले, बिस्मिल्ला शेख यांनी प्रचारात आघाडी घेतली असून प्रभागात वाढता पाठिंबा मिळतो आहे. प्रभागातील माजी नगरसेवकांवर प्रचंड नाराजी व्यक्त होत असल्याने मुस्लिम समाजातील नागरिकांनी यावेळी बदल घडवून भाजप पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचा चंग बांधला आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी प्रत्येक भागामध्ये मुस्लिम समाजाच्या नेत्यांची वैयक्तिक बैठक घेऊन भारतीय जनता पार्टीला मतरूपी आशीर्वाद देण्याचे आवाहन केले. प्रभागातील गेली 12 वर्ष प्रलंबित असलेले ड्रेनेज प्रश्न सोडवण्यासाठी 25 कोटी रुपये निधी देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. सहारा कॉलनी कुबा मशीदचे जिम्मेदार रफिक शेख, अल्ताफ शेख यांनी भाजप पक्षाच्या चारही उमेदवारांना विजयी करण्याचा आमदार सुरेश खाडे यांना शब्द दिला आहे.
आज आम्ही महानगरपालिकेच्या मिरज, कुपवाड आणि SANGLIच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही प्रभाग 5 मध्ये आहोत, सहारा कॉलनीमध्ये आहोत. आज सहारा कॉलनीमध्ये इथं जवळजवळ 90% इथं मुस्लिम समाजाची लोक राहतात. इथं आज त्यांच्याशी आम्ही बातचीत करण्यासाठी इथं आलोय, त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी इथं आलोय आणि त्यांना विनंती करायला आलोय की आम्हाला मतदान करा, पॅनल टू पॅनल मतदान करा. मी जेव्हा इथं आलो त्यावेळी मी इथं मागल्या 5-6 महिन्यात मी इथं येऊन गेलो होतो. हे रस्त्याचं काम इथं समोर ज्यांच्या घरासमोरचा रस्ता आम्ही कंप्लीट केला, मी रस्ता. बाकी यांना मी बरं सांगितलं की आपल्या मुस्लिम समाजासाठी मी कुठली कुठली कामं केली ही त्यांच्यासमोर मांडली. दर्ग्याचं काम केलं असेल, बोलवाड दर्ग्याचं काम केलं असेल, बाकी गोष्टी आम्ही केल्या असतील. आणि ह्या दृष्टिकोनातून निश्चितच त्यांचा एक मोठा प्रश्न होता, ड्रेनेजचा प्रश्न होता. मी ड्रेनेजबद्दल पण सांगितलं त्यांना की मागल्या 2 महिन्यामध्ये आयुक्तांची आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मिरजचं ड्रेनेज हे बाहेर काढणं जरुरीचं आहे, त्यासाठी त्यांना 25-30 कोटीची जरुरी आहे. मी चंद्रकांत दादांशी बोललो, चंद्रकांत दादा म्हणले आपण डीपीडीसी मधून देऊ नाही तर शासनाकडून देऊ, आपण पण त्यांना ते पैसे देऊ. आपण जोपर्यंत पैसे आपल्याकडे येत नाही तोपर्यंत ह्या समस्या दूर होणार आहेत आणि ड्रेनेज मिरजचं सगळं ड्रेनेज बाहेर जाणार नाही. जोपर्यंत मिरजचं ड्रेनेज बाहेर जाईल तेव्हा निर्मळ आपल्याकडे स्वच्छता आणि व्यवस्थित ड्रेनेज आपल्याकडे चालू होईल. त्या दृष्टिकोनातून तोही माझा प्रयत्न चालू आहे. आज लाईटच्या समस्या दूर झालेल्या आहेत, पाण्याच्या समस्या दूर झालेल्या आहेत, रस्त्याच्या जवळजवळ समस्या दूर झालेल्या आहेत, फक्त ड्रेनेजची समस्या आहे. पण निश्चित आम्ही नगरपालिका आपल्या ताब्यात आल्यानंतर त्या गोष्टी बऱ्याच आपल्याला तिथे करण्यासारख्या असतात आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पहिले ऍक्शन आम्ही ह्या ड्रेनेजवर घेऊ आणि ड्रेनेज आम्ही पूर्ण करायचा निश्चित प्रयत्न करू, एवढंच मी सांगतो. आणि यांनीही आपल्याला शब्द दिला की आम्ही पॅनल टू पॅनल आपण मतदान करू आपण आणि भाजपच्या चारही उमेदवाराला आम्ही निवडून देऊ असं यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. असंच प्रेम आशीर्वाद आमच्या पाठीशी आपण ठेवावे एवढी त्यांना मी विनंती करतो. धन्यवाद.
भाऊला सगळ्यांना जेवढं पॅनल आहे पॅनलसाठी सगळीजण आम्ही काम करणार, मतदान करणार.
तुमचा आशीर्वाद आहे बघा 100%.
हो.
जसं आश्वासन दिलं आहे, म्हणजे जे काम आहेत आमचे या वार्डाचे, ड्रेनेज म्हणा आणि इतर काही जे विकास कामे असतील त्याबद्दल त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तर त्यामुळं आम्ही पण त्याबद्दल ना बिलकुल सहकार्य करू आणि त्यांना त्यांचे ज्या कॅन्डिडेट आहेत त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न.
वसीम शेख प्रभाग 5 मध्ये राहत आहे आणि गेल्या कित्येक वर्ष आमचे ड्रेनेजची समस्या वगैरे आहेत, हे कोणी आमच्या अडचण दूर केलेली नाही आहे. पण आता भाऊने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की यावेळी आम्ही त्यांना साथ देऊ आणि त्यांनी आमचे ड्रेनेजची समस्या वगैरे पूर्ण करून देईल. आणि भाऊंनी आमच्या वार्डात दुसरे नगरसेवक असतानाही भाऊंनी आमच्या वार्डातही रस्ता पण करून दिलेला आहे. तर आमचा पूर्णपणे पाठिंबा भारतीय जनता पार्टीला असेल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.